ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. भाजपा महिला मोर्चा कुडाळ मंडल यांच्या वतीनं सेवा पंधरवडा निमित्त व्होकल फॉर लोकल या संकल्पनेवर आधारित एका दिवसाचं भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वदेशी वस्तू, लघु उद्योजक आणि बचत गटांच्या उत्पादनांना थेट बाजारपेठ मिळवून देण्यासाठी तसेच त्यांच्या उत्पादनांना ओळख प्राप्त व्हावी हा या योजनेमागील प्रमुख उद्देश होता. या कार्यक्रमाला मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी विशेष उपस्थिती लावली. यावेळी बोलताना नितेश राणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या कल्पनेचं तसेच आत्मनिर्भर भारत या संकल्पनांची प्रशंसा केली. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भाजप सिंधुदुर्ग महिला मोर्चा अध्यक्षा श्वेता कोरगावकर, बंड्या सावंत, जिल्हा उपाध्यक्षा संध्या तेरसे, महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस अदिती सावंत, आरती पाटील, मुक्ती परब, सुप्रिया वालावलकर, निलेश परब आणि श्रेया गवंडे यांच्यासह मोठ्या संख्येनं उद्योजक आणि नागरिक उपस्थित होते.
आपल्या ह्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सुरू केलेले आहे. म्हणजे आत्मनिर्भर भारत, भारतामध्येच एवढी आपली क्षमता आहे, भारताच्याच मध्ये एवढं काय आपण उपलब्ध करून देऊ शकतो की आपल्याला कुठल्याच बाहेरच्या देशावर अवलंबून राहता कामा नये, ही भूमिका आपल्या आदरणीय पंतप्रधानांची आहे. आणि मी आज मंत्री झाल्यावर असंख्य अशा विविध लोकांना भेटण्याची मला संधी मिळाली आणि त्यावरून मला एवढं कळलं की आपल्या भारतीय लोकल मार्केटमध्ये एवढी क्षमता आहे की आपण एक्सपोर्ट करण्याची आपल्याला गरज पण भासणार नाही आणि आपणच आत्मनिर्भरच्या दिशेने अगर गेलो तर बाहेरचे देश आपल्याकडे एक महासत्ता म्हणून बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा तयार होईल. म्हणून ह्या मार्गावर चालणं हे अतिशय गरजेचं आहे. आता हे जेवढं बोलणं सोपं आहे तेवढीच जास्त मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. आज आम्ही हा व्होकल फॉर लोकल कार्यक्रम आमच्या कोरगावकर मॅडम, तेरसे मॅडम ह्या सगळ्याच आमच्या युवा महिला मोर्चाच्या सहकार्याने एकत्र येऊन जो हा कार्यक्रम आपण राबवलेला आहे, त्याचं उद्दिष्टच एवढं आहे की आपल्या सगळ्या जणांना प्रोत्साहन देणं, आपल्या लोकल मार्केटना एक व्यासपीठ किंबहुना आज बाजारपेठ निर्माण करून देणं, हा हेतू ह्या कार्यक्रमाच्या मागे आहे. पण आम्हाला इथपर्यंत थांबायचं नाही आहे. आम्हाला पुढचे टप्पा किंबहुना तुम्हाला मुंबई मार्केट असो, आंतरराष्ट्रीय पातळीच्या मार्केटवर आपण कसं घेऊन जाऊ शकतो या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. तेरसे मॅडमांच्या सगळ्या प्रयत्नांमुळे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये, आठवड्या दोन आठवड्यामध्ये आपण मंत्रालयामध्ये पहिल्यांदा आपल्या सिंधुदुर्गचे सगळे जे काय प्रोडक्ट आहेत ते आपण उपलब्ध करून देणार आहे. जवळपास 40 स्टॉल ना, 40 स्टॉल आपण तिथे प्रदर्शन भरणार आहोत. आणि हा शेवटचा नसेल, टप्प्याटप्प्याने परत परत आपण अशा पद्धतीचे एक्झिबिशन आणि आपले स्टॉल तिथे तयार करत जाऊ. मला नेहमी वाटतं जेव्हा त्या आपल्या त्यांच्या संस्थांच्या माध्यमातून जेव्हा प्रदर्शन भरवतात किंवा ना आज जे काही प्रॉडक्ट आपल्या सगळ्यांचे पाहायला मिळाले, मला वाटतं की आपल्या सिंधुदुर्गामध्ये याची बाजारपेठ आहेच, नक्कीच आहे, ह्याच्यापेक्षाही मोठी बाजारपेठ बाहेर आहे, ह्याच्यापेक्षाही मोठी मागणी आपल्या सगळ्या जणांच्या प्रॉडक्टची खऱ्या अर्थाने बाहेर आहे. मी साधं तुम्हाला सांगतो, मी माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये मी आता आपल्या कोकणाचा खाजा असेल किंवा नारळाचे काय म्हणतात त्याला, बर्फी ना, वडी ठेवायला सुरुवात केलेली आहे. ठेवल्या ठेवल्या 2-3 मिनिटातच सगळे संपून टाकतात. म्हणजे काही राज्य महाराष्ट्रातले काही आमदार आले, खासदार आले, अन्य मंत्री आले, अन्य अधिकारी आले, किंबहुना बाहेरच्या देशामधले तिकडचे काही दूत आले, तर समोर आम्ही मुद्दामून ठेवतो, मला आपण आपल्याच गोष्टी का दाखवू नये म्हणून आम्ही प्लेटमध्ये ठेवल्या ठेवल्या लगेच 2-4 मिनिटात आम्हाला परत ती प्लेट भरायला लागते. म्हणून एवढी मागणी आपल्या सगळ्या जणांच्या प्रोडक्टची बाहेर आहे. मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो, तुमच्या माध्यमातून अजून खूप आहे, पण आपण सगळेजण एकत्र येऊन आपल्याला मोठ्यातली मोठी बाजारपेठ येणाऱ्या ह्या 5 वर्षामध्ये उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही आमची असेल, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा व्होकल फॉर लोकल ही जी एक आमच्या पंतप्रधान मोदी साहेबांची आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ही जे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये ही जे काही संकल्पना आपण राबवतोय, यासाठी आपल्या सगळ्या जणांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.